राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राज्यात परिवर्तन यात्रा सुरू आहे. परिवर्तन यात्रेच्या अनुषंगाने तळेगावात जाहीर सभा झाली. आगामी निवडणुकीत जातीय शक्तींचा पाडाव करण्यासाठी समविचारी पक्षांना एकत्र आणण्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार करत आहे. त्यांच्या प्रयत्नांना साथ देऊन मावळ लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडवून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून आणावेत असं आवाहन माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं.
काही काही गोष्टी जिथल्या तिथं हो म्हणून मार्ग काढायचा असतो. पुन्हा कमी पडलं तर अधिक पण मागण्याचा तुमचा अधिकार आहे. तो घटनेने, कायद्याने, संविधानाने तुम्हाला दिला, त्याबद्दल अजित पवार कधी वेगळं काही बोलणार नाही. पण अशा प्रकारच्या गोष्टी माझ्या या मावळच्या परिसरातल्या जनतेच्या करता राहिल्या. काही करण्याचा मी प्रयत्न केला, उंच ब्रिज करण्याच्या करता मी मागं पुढे बघितलं नाही. आज तळेगावात जात असताना तुम्ही काय बघता? तळेगावमध्ये चाकणला काय बघता, शिक्रापूरला काय बघता, वाघोली असेल, नारायणगाव असेल, त्याच्यानंतर आपलं मंचर असेल, राजगुरुनगर खेड असेल, सगळीकडे जामिंग असते. पालकमंत्र्यांना, खासदारांना, आमदारांना दिसत नाही का? गायगाईने स्वतःचे बोर्ड लावण्याच्या करता, अरे तुम्ही बोर्डा स्वतःचे बोर्ड लावण्याच्या करता मंत्री झाला का जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता मंत्री झाला? मंत्रीपदे येत असतात, जात असतात. हाही अजित पवार पंधरा वर्ष तुमच्या समोर मंत्री होता, पण मी पण काही ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाहीये. सरकार येईल, सरकार जाईल, पण लोकांच्या प्रश्नाचं काय, त्यांची उकल कोण करणार? या पद्धतीची घाई गडबड चाललेली आहे. त्याच्यामध्ये काही त्यांना घेणं देणं पडलेलं नाही. माझी मावळकरांना विनंती आहे की गेले अनेक वर्ष नवीन मावळ लोकसभा मतदारसंघ झाल्यापासून तुम्ही आमच्या विचाराचा खासदार काही निवडून दिलेला नाही. तुम्ही त्या ठिकाणी आमच्या विचाराचा आमदार तर मावळमध्ये निवडून येतच नाही, कारण तुम्ही सगळे माझ्याबरोबर असला तरी स्टेजवर बसलेले सगळे माझ्याबरोबर नसतात.
यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, माजी मंत्री मदन बाफना, माजी आमदार कृष्णराव भेगडे, जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, विजय कोलते, सुरेश घुले, जयदेव गायकवाड, रोहित पवार, सचिन घोटकुले आदी जण उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष पाटील म्हणाले, मोदी व फडणवीस यांनी दिलेली आश्वासने पूर्ण न करता आल्याने जनतेसमोर कसे जायचे असा प्रश्न सरकारला पडला आहे. मावळात पक्षाची ताकद मोठी असताना पक्षाचा आमदार का येत नाही याचा सर्वांनी गांभीर्याने विचार करावा.
जाताना प्रत्येक वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत खाजगी बँकांच्या मध्ये हजारो कोटीची अफरातफर, घोटाळा, फसवणूक करून ही लोक गेली.
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होण्याच्या आधी या देशात काहीच होणार नाही असं म्हणत होते आणि मला सत्ता द्या म्हणजे मी सगळं काही असल्या सगळ्या गोष्टी थांबवेन असं आश्वासन त्यांनी दिलेलं.
भुजबळ म्हणाले, दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी विकास या मुद्द्यावर बोलणारे मोदी सरकार अपयशी ठरल्याने धार्मिक मुद्दे काढू लागले आहेत. हुकुमशाही करणारं सरकार बदलण्याची गरज आहे.
रायगडावर छत्रपती शिवरायाला वंदन केलं. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. त्याचं कारण असं आहे की ही यात्रा जी आहे परिवर्तनाची आहे. परिवर्तन म्हणजे बदल. छत्रपती शिवरायांनी साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी या देशामध्ये जी अराजकता माजली होती, जुलमी राजवटी माजल्या होत्या, त्या संपवण्यासाठी आणि रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी तलवार उपसली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि एक परिवर्तन राजकीय जे आहे या देशामध्ये घडवलं. त्याच्याच पायथ्याशी, रायगडाच्या पायथ्याशी बाबासाहेब आंबेडकर जे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सांगितलं होतं की अरे ही मनुस्मृती आहे जिने या बहुजनांना शिकू दिलं नाही, या महिलांना शिकू दिलं नाही, अन्याय अत्याचार पाच हजार वर्ष या देशावर केले, ती मनुस्मृती महार भांग निंदा ठावी नाही व्यथा जाळ मनुग्रंथाग्नीमध्ये. महात्मा फुल्यांचं ते वचन बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस ला पूर्ण केलं आणि चवदार तळ्यावर ती मनुस्मृती जाळली आणि संधी मिळाल्यानंतर एक अशी घटना, असा कायदा, असं संविधान या देशाला दिलं.
मुंडे म्हणाले, केंद्र आणि राज्य सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलं आहे. साडेचार वर्षात एकही भ्रष्टाचार झाला नाही असं म्हणणाऱ्या राज्यातील मंत्र्यांनी सोळा हजार कोटींचा भ्रष्टाचार केला आहे. सरकार चालवण्याची अक्कल एकाही मंत्र्याकडे नाही.
चार वर्ष सात महिन्यात काय असं झालं या देशात की देशातली जनता पुन्हा एकदा या देशामध्ये परिवर्तन मागते. अकरा डिसेंबरला पाच राज्याचा निकाल लागला. त्या अगोदर मी अनेकदा टीव्हीवर एक केंद्र सरकारची जाहिरात पाहतो. ती जाहिरात मला पूर्ण आठवत नाही, शेवटच्या दोन ओळी आठवतात आणि त्या ओळी अशा आहेत, देश बदल रहा है. मी अकरा डिसेंबर नंतर एका दिवशी टीव्ही येते का? अकरा डिसेंबर नंतर केंद्र सरकारने ती जाहिरात बंद केली. कारण हातातून छत्तीसगड गेला, मध्य प्रदेश गेला, राजस्थान गेलं, तेलंगणा गेलं, मिझोरम गेलं.
पण दोन हजार चौदा मध्ये काय होतं? एक व्यक्ती देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला देशाच्या प्रधानमंत्री पदाचा उमेदवार म्हणून स्वप्न दाखवत होता. मोदी साहेब स्टेजवर यायचे, माईकवर बोलायला आले की समोर बसलेल्या लाखो लोकांकडे बघून म्हणायचे, अच्छे दिन. समोर बसलेले लाखो लोक म्हणायचे, आने वाले हैं. आता जसं तुम्ही हसलात तशी या देशातल्या प्रत्येक गावातल्या चौकात चौकात या अच्छे दिनची चेष्टा व्हायला.
संत तुकाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे यांनी स्वागत केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष बबनराव भेगडे यांनी प्रास्ताविक, तळेगाव नगर परिषदेचे नगरसेवक किशोर भेगडे यांनी सूत्रसंचालन तर उपस्थितांचे आभार माजी पंचायत समिती सदस्य दीपक हुलावळे यांनी मानले.